Audio Jungle. Audio Jungle.
प्राध्यापक यशपाल भिंगे यांचा काँग्रेस पक्षात प्रवेश. नांदेड काँग्रेस कमिटीच्या वतीने सत्कार सोहळा संपन्न. आपण पाहत आहात Neta Nagri news channel. Neta Nagri news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, युगप्रवर्तक, युगपुरुष, महामानव, बोधिसत्व, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीदिनी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले व ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीत प्राध्यापक यशपाल भिंगे यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यशपाल भिंगे यांनी दोन हजार एकोणीसमध्ये नांदेड लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निवडणूक लढवली. त्यानंतर ते राष्ट्रवादीत गेले. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर त्यांनी बी आर एस पक्षात प्रवेश केला व आता काँग्रेस पक्षाला बळकटी देण्यासाठी त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यांच्या काँग्रेस प्रवेशामुळे नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने नांदेड येथील पक्ष कार्यालयात त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी नांदेड लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार माजी आमदार वसंतराव चव्हाण, काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार हनुमंत पाटील बेटमोगरेकर, नांदेड दक्षिणचे आमदार मोहन हंबर्डे, जिल्हाध्यक्ष बी आर कदम, महानगराध्यक्ष अब्दुल सत्तार, जिल्हा कार्याध्यक्ष डॉक्टर दिनेश निकाते, माजी नगरसेवक सुभाष रायबोळे, ज्येष्ठ नेते प्रफुल्ल सावंत, जिल्हा उपाध्यक्ष कुमार कुर्तडीकरसह महाआघाडीतील मित्र पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. प्राध्यापक यशपाल भिंगे यांच्या काँग्रेस पक्ष प्रवेशामुळे वसंतराव चव्हाण हे लीडने निवडून येतील असे बोलल्या जात आहे. पहा नेता नगरीचे सविस्तर वृत्त.
मुहूर्तावर नागपूर येथे दीक्षाभूमीचं दर्शन घेऊन काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुनजी खरगे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बाळासाहेबजी थोरात, नानाभाऊ पटोले, माणिकरावजी ठाकरे यासारख्या ज्येष्ठ नेत्यांच्या समवेत मी काँग्रेस पक्षामध्ये काल प्रवेश केलेला आहे. कारण या पाठीमागे निश्चित अशी एक भूमिका आहे आणि ती भूमिका म्हणजे आपल्या देशाला वाचवणं ही भूमिका. आज आपण बघतोय की दोन पक्षाचे मुख्यमंत्री जेलमध्ये आहेत. ज्यांनी शिक्षणामध्ये चांगलं काम केलं त्या दिल्ली सरकारमधला शिक्षण मंत्री आज जेलमध्ये आहे. ज्यांनी आरोग्याच्या संदर्भामध्ये काम केलं तो आरोग्यमंत्री आज जेलमध्ये आहे.
बहात्तर पत्रकार या देशामधून गायब आहेत, विद्यार्थी संघटनेचे नेते गायब आहेत. जो कोणी यांच्या विरोधामध्ये बोलतो तो देशद्रोही ठरवला जातो. हे एका बाजूला घडतंय, ही ही हुकुमशाहीची नांदी आहे. तर दुसऱ्या बाजूला आज प्रत्येक गोष्टीसाठी हे मोदी गॅरंटी द्यायला लागलेले आहे. मग तुम्ही दोन हजार चौदा पासून जे काही वादे केलेले होते ते सगळी जुमलाबाजी आहे, हे आमच्या लक्षात आलेलं आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विकासाच्या पातळीवरती आम्ही ज्या पद्धतीने खचलो तसं आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये सुद्धा आपला देश विफल झालेला आहे. कारण हे अडाणी नेतृत्व आहे. या नेतृत्वाला फक्त छाती काढून चालण्याच्या पलीकडे काही माहीत नाही. आमच्या तरुणांना हिंसक करणं, हिंदू मुसलमान करणं याच्या पलीकडे यांचं राजकारण नाही. आणि त्यामुळं आम्ही बहुजन समाजाचे लोक आहोत. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे, तथागत बुद्धांना मानणारे लोक, आम्ही अहिल्यादेवी होळकरांचे वारसदार आहोत. शाहू महाराजांचा परिवर्तनवादी विचार पचवलेले आम्ही कार्यकर्ते आहोत. त्यामुळे आमचा जेनेटिक जर कोणाचा असेल तर तो जेनेटिक हा बाबासाहेब गांधी यांचा जेनेटिक आहे. या जसं मागच्या लोकसभेच्या याच्यामध्ये सक्रिय राहिलो त्याच पद्धतीनं सक्रिय राहू. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला आपल्याला हे या आपल्या माध्यमातून हे सांगायचं की ही निवडणूक ही वसंतराव चव्हाण विरुद्ध चिखलीकर ही निवडणूक नाही. ही निवडणूक ही पुरोगामी ताकद आणि प्रतिगामी ताकद याची निवडणूक आहे. ही निवडणूक लोकशाहीवादी आणि लोकशाही विरोधक हुकुमशाहीवादी यांची निवडणूक आहे. ही निवडणूक गांधीचं जेनेटिक कोणाच्या अंगात आहे का नथुराम गोडसेचं जेनेटिक कोणाच्या अंगात आहे हे ठरवणारी ही निवडणूक आहे. एवढंच मला या निमित्त बोलायचं. म्हणून आम्ही शेतकऱ्याचं रक्त आमच्या धमनीतून वाहत आहे, त्यामुळे आम्ही यांच्या बाजूला जाऊ शकत नाही. म्हणून मी काँग्रेसच्या सोबत आज उभा.